डफरीन चौक येथील मुलींच्या शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये तंत्रप्रदर्शन उत्साहात संपन्न डफरीन चौक इथं असलेल्या मुलींच्या शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये आयोजित तंत्र प्रदर्शनाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले या तंत्र प्रदर्शनामध्ये विद्यार्थिनींनी विज्ञान तंत्रज्ञान तसेच हस्तकला व सृजनशीलतेचा सुरेख संगम सादर केला या प्रदर्शनात विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे आकर्षक स्टॉल उभारले होते विज्ञान विषयक प्रकल्पांसह साडी ड्रेस डिझाईन डीएम आर्ट क्राफ्ट आदींचे स्टॉल प्रदर्शनाचे विशेष आकर्षण ठरले प्रत्येक स्टॉलमध्ये विद्यार्थिनींची कल्पकता कौशल्य आणि नवोन्मेष स्पष्टपणे दिसून येत होता तंत्र प्रदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक रेवन सिद्धी पॅटी यांच्या शुभहस्ते करण्यात आले यावेळी के बी संस्थेच्या प्रभारी प्राचार्य तथा गट निदेशक कंपली आर्यम शिल्प निदेशक विवेक चंदालिया तांबे टी बी कोळेकर एस बी शेख एम सुतार पी एस काळे टी सी जाधव बी एस दराडे मॅडम पुकाळे एस एस स्वामी एस अल्मास शेख शेख तमन्ना माळवतकर भोसले आर एम यांच्यासह संस्थेतील कार्यालयीन कर्मचारी वर्ग व बहुसंख्या प्रशिक्षणार्थी उपस्थित होते या प्रदर्शनाचं यशस्वी आयोजन होण्यासाठी संस्थेचे प्राचार्य प्रदीप हरिदास यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले या उपक्रमामुळे विद्यार्थिनींच्या व्यवहारिक ज्ञानाला चालना मिळाली असून त्यांच्या कलागुणांना व नवकल्पनांना व्यासपीठ मिळाल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली दरवर्षी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण हे आमचं खातं दरवर्षी मुलांच्या कलेला वाव मिळण्यासाठी व कौशल्य त्यांचे दाखवण्यासाठी स्पर्धा घेतली जाते याला तंत्रप्रदर्शन असं नाव आहे हे हा आजचा जो दिवस आहे आज हे मुलींच्या आय टीमध्ये आम्ही घेतलेले फक्त आमच्या इथे जे सहा ट्रेड आहेत त्या ट्रेडसाठी घेतलेल्या आहेत त्यामध्ये हे संस्थास्तरीय ज्या स्पर्धा होतात त्यामध्ये तीन स्पर्धकां निवड होते प्रत्येक मुलीने आपापल्या पद्धतीनं आपल्या टेडमध्ये जे काय आम्ही त्यांना शिकवतो हो। ते छान पद्धतीनं करून डिस्प्ले केलेलं आहे आणि हे झाल्यानंतर पुन्हा ह्या मुलीत जे तीन विजेते आहेत ते पुन्हा जिल्ह्याला जातात जिल्ह्यामध्ये पुन्हा जेवढे आय टी आहे तालुक्याचे सर्व आय टी जिल्हा आय टी आय त्यांच्यामध्ये पुन्हा स्पर्धा होते जे दी बेस्ट कुणाकडे जे कौशल्य आहे त्याला वाव मिळतो आणि त्याला पुढे विभागाला आम्ही पाठवत असतो आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा तिथं पुणे विभागातील जे आपले पाच जिल्हे आहेत त्या पाच जिल्ह्यातल्या आय टी आयतले सर्व जे विद्यार्थी आहेत जे छान ज्यांनी छान चांगलं त्यांचे प्रोजेक्ट केलं आहे तेथल्या तंत्रप्रधान मांडतात ते तिथं पुन्हा त्यांची तीन निवड होते आणि ते पुन्हा आम्ही राज्याला पडवतो त्याचा याच्या पाठीमध्ये हेतू हेच आहे की या मुलांना म्हणजे त्यांच्या जे कौशल्य आहे ते कौशल्य ते दाखवतात आणि अतिशय सुंदर पद्धतीनं आज आम्ही आमचे प्राचार्य हरिदास साहेब आमचे प्रभारी प्राचार्य म्हणून आता घटनिदेशक आमच्या कंपनी मॅडम आणि सर्व आमचा स्टाफ आज आठ दहा दिवस झाले आमच्या आयटलला कसं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं आम्ही करू एक्सपोज होऊ बाहेर आणि जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये उतरून नंबर घेऊ त्यासाठी आमचे सर्व स्टाफ आणि विद्यार्थी वर्ग सगळ्या याच्यामध्ये आम्ही सहभागी येतो आणि परिश्रम घेत आहोत कि, किती स्टॉल आहेत प्रदर्शन आता प्रदर्शनामध्ये आमच्याकडं सहा स्टॉल आहेत त्यामध्ये फूड प्रोसेसिंग म्हणजे एफई पी असं त्याला म्हणतो आपण एक आहे ते ड्रेस मेकिंग आहे एक आहे तो आय सी टी एस एम म्हणून एक आहे एक आहे तो डॉस्मन मेकॅनिक एसओटी म्हणून एक आहे इलेक्ट्रॉनिक मेंटेनन्स आणि पेंटर जनरल टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ कसं करायचं ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकवलं जातं प्रत्येक मुलगी आपल्या पद्धतीनं जे काय त्यांच्या म्हणजे मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय सुंदर पद्धतीने मांडून एक वेग म्हणजे युनिक असं चांगल्या पद्धतीने काम ते करतात आमची ही आय टी आय लेडीज आय टी आय आहे मुलींसाठी खास स्पेशल आय टी आहे शासनचं धोरण काय माहितीये का हे तंत्र प्रदर्शन धोरणे म्हणजे या आय टी मध्ये कुठले कुठले टाइपचे कोर्स असतात आणि आमच्या इथं ना नऊ ट्रेड आहे यात ना पाच इंजिनिअरिंग ट्रेड आहे आणि चार नॉन इंजिनिअरिंग ट्रेड आहे आणि ह्याच्यात ना दहावी फेलचे पण कोर्सेस आहे आणि दहावी पास वरती पण कोर्सेस आहे आणि आमच्याकडे इथं पंधरा स्टॉल लावलेला आहे या आय टी मध्ये आम्ही पंधरा स्टॉल लावलेला आहे आणि वेगवेगळे स्टॉल आम्ही मांडणी केलेले आहे आणि आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन बारावी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना या तंत्रदर्शनाची ना माहिती दिलेली आहे आणि आमच्याकडे प्रत्येक शाळा विजिटसाठी साठी येणार आहे आणि हे प्रदर्शन तीन दिवस चालणार आहे ज्या ज्या दहावी आणि बारावीचे विद्यार्थी असेल तर त्यांनी थोडासा एक दहा पंधरा मिनिट किंवा एक अर्धा तास काढून आमच्या इट्याला भेट द्यावे अशी माझी नम्र विनंती आहे आमच्या इथं तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेले आहे आमच्याकडे नऊ ट्रेड आहे आणि पंधरा तुकडे आहे सगळ्या ट्रेडच्या विद्यार्थ्यांनी माझ्याकडे सहकार्य सहभाग घेतलेला आहे धन्यवाद